एकेकाळी पाटील, सरपंच, तमाशा ही मराठी चित्रपटाच्या कथानकाची त्रिसूत्री होती. कोल्हापुरी लाल मातीतली पहिलवानी देहयष्टी, रुबाबदार व्यक्तिमत्व, पोलका चेहरा, खर्जातील आवाज अन संयत अभिनय यांच्या जोरावर चंद्रकांत आणि सूर्यकांत मांडरे हे दोन भाऊ मराठी चित्रपटसृष्टीवर आपला ठसा उमटवून गेले. यातीलच एक म्हणजे चंद्रकांत उर्फ गोपाळ तुकाराम मांडरे हे खऱ्या अर्थाने बहुआयामी होते. मर्दानी पिळदार अंगाचा पहिलवान गडी, देखणा अभिनेता, संवेदनशील माणूस आणि महत्त्वाचे म्हणजे एक प्रतिभावंत चित्रकार. चित्रपटात अभिनय करताना चंद्रकांत मांडरे हे चित्रकलेला विसरले नाहीत. पन्हाळा रंकाळ्यावर जाऊन तिथला निसर्ग ते कागदावर उतरवत. पावडर शेडिंग, तैलरंग, जलरंग आदींमध्ये त्यांनी मोठे काम केले आहे. त्यांच्या कलेचा हा ठेवा जनतेपुढे खुला करण्याच्या हेतूने शासनाने त्यांचे राहते घर आणि त्यातील कलादालनाचे एका संग्रहालयात रूपांतर केले आणि त्यातूनच आकारास आले चंद्रकांत मांडरे कला संग्रहालय. मात्र हे कलादालन सध्या बंद अवस्थेत आहे. त्यावेळी हे कला संग्रहालय पाहण्यासाठी शाळेच्या सहलीबरोबरच महाराष्ट्रातून आलेले पर्यटक सुद्धा कलादालनाला भेट देत होते. कोल्हापुरातील राजारामपुरी इथल्या सातव्या गल्लीत असणाऱ्या निसर्ग बंगल्यात त्यांनी रेखाटलेली सर्व चित्रे ह्या दालनात आहेत. ही असंख्य चित्रे, कलाकृती पाहत अगदी शेवटी मांडरेंच्या काम करणाऱ्या खोलीत आल्यानंतर त्यांचे टेबल, खुर्ची, वापरातील साहित्य, चित्रकलेचे साहित्य आणि या साऱ्यांच्या मधोमध उभा आहे त्यांचा तो चित्रकलेचा बोर्ड. या संग्रहालयात निसर्गरम्य स्थळे, वास्तू, ऐतिहासिक इमारती, Shalini palace, new palace, Shri Ambabai मंदिर, कणेरी मठ, पंचगंगा घाट, ब्रह्मपुरी, गुन्हाळे, रंकाळा, संध्यामठ, पन्हाळा गडावरील अंबरखाना, पुसाटी बुरुज, नायकिनीचा सज्जा आदी मोहक चित्रे या कलादालनात पाहायला मिळतात. आणि कलादालन सन एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये राज्य शासनाच्या स्वाधीन केले. त्यानंतर शासनाने काहीच पावले उचलली नाहीत, तर कोल्हापुरातील नेते मंडळींनी देखील याकडे कानाडोळा केला. हे कलादालन पुन्हा सुरू व्हावे अशी मागणी आता जोर धरू लागली आहे.
नमस्कार, मी स्मिता सावंत मांडरे, स्वर्गीय नटसम्राट माझे आजोबा चंद्रकांत मांडरे यांची मी नात आहे. आत्तापर्यंत आमच्या आजोबांनी म्हणजे दोघंही भाऊ सूर्यकांत मांडरे साहेब आणि चंद्रकांत मांडरे साहेब ह्या दोघांनी आत्तापर्यंत अजून देखील प्रत्येक मनात सर्वांच्या एक छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका काय आहे हे अजूनही ते सर्व लोकांच्या मनात आहे. आणि आता हे जे कलादालन, आजोबांचे जे कलादालन आहे, इथलं संग्रहालय जे आहे, जे फोटोज, त्यांचे फोटोज जुने, त्यांचे पेंटिंग्स, हे सर्व आमच्या आजोबांनी ते शासनाला आपण दिलेलं आहे. खरं ह्या शासनाने आत्तापर्यंत जी डागडुजी जी करायला पाहिजे होती, जी व्यवस्था जी चांगली ठेवायला पाहिजे होती, एक हेरिटेजसारखं हे एक स्थान आहे, एक कोल्हापूरकरांचं एक अभिमान आहे, तो त्यांनी व्यवस्थित जपलेला नाही आहे. त्यासाठी माझी एक नम्र विनंती आहे शासनाकडं की जे ज्यांनी हे एवढं आत्तापर्यंत मराठी सृष्टीसाठी जे केलेलं आहे ते चांगल्या पद्धतीनं त्यांनी जपावं आणि पुढच्या सगळ्या सर्व पिढींना एक चांगला आदर्श द्यावा, हीच माझी इच्छा आहे. आत्तापर्यंत हे आपल्या कोल्हापूर दर्शनमध्ये हा एक एक स्थान होतं, खरं आता हे बंद झालेलं आहे. आणि त्यांचं जे काम होतं ते सर्व म्हणजे शाळेची मुलं असू देत, सहल असू दे किंवा कोल्हापुरात जे पर्यटक येत होते त्यांना देखील ह्या गोष्टी सगळ्या दाखवत होतो आपण. का तर हा महाराष्ट्राचा अभिमान आहे, तो आता कुणालाच बघायला मिळत नाहीत. लवकरात लवकर या गोष्टी व्हाव्यात ही माझी शासनाकडे एक विनंती आहे. ज्यावेळी हे काम करत होते, छत्रपती शिवाजी महाराजांचं ते काम करत होते, म्हणजे अक्षरशः आम्ही स्वतः लहानपणी डोळ्यानं बघितले की माणसं त्यांना जाताना पाया पडत होत्या. का तर की त्यांना ते वाटत होते की शि छत्रपती शिवाजी महाराजच आहेत. एवढं त्यांनी म्हणजे त्या स्वतःचं एक डिवोशनली काम त्या सिनेमात दिलेलं होतं आणि खरोखर त्या पद्धतीनं सर्व लोक त्यांना मानत होते आणि त्यांनी ती छाप प्रत्येक आत्तापर्यंतच्या पिढीत प्रत्येक पिढीला त्यांनी दिलेली आहे.
सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये पस्तीस वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल बावीस हजारहून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता आठवी ते बारावीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक एक्क्याण्णव अठ्ठावन्न सहासष्ट एकोणनव्वद एकोणनव्वद आणि नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तेहतीस.